आपण पाहतो की काही लोक असे असतात की खूप छान पद्धतीने त्यांचं आयुष्य चालू असतं, लाईफ जगत असतात, पण काही गोष्टी त्यांच्या आयुष्यातल्या सॉल्व्ह होत नसतात. काही प्रॉब्लेम असतील, काही अडचणी असतील, पण त्या सॉल्व्ह होत नाहीत आणि त्याची चिंता त्यांना लागून राहते की हे एवढं झालं की मला डोक्याचं टेन्शन संपलं, ही गोष्ट झाली की संपलं, ती झाली, असं काहीतरी एक दोन गोष्टी त्यांच्या अशा असतात. तर मी जे ऑब्झर्व केले त्यामध्ये मला काही गोष्टी अशा आढळल्या की जवळजवळ एक 10% लोक असे असतात की ते खूप चांगले असतात, खरोखर मनानं येणं, कुणाबद्दल काही वाईट विचार नाही, काही नाही, खूप छान पद्धतीने आयुष्य जगत असतात, दुसऱ्यालाही जगू देत असतात. पण त्यांच्या बाबतीत काही गोष्टी त्यांना त्रासदायक घडत असतात, त्यांचे काही प्रॉब्लेम असतील, काय असतील, असे एक 10% लोक असतात. आणि उर्वरित जे 90% लोक असतात की ज्यांच्या लाईफमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहेत, ज्याचा त्यांना त्रास होत आहे पण ते सॉल्व्ह होत नाही, तर त्या लोकांच्यामध्ये मला अशा काही गोष्टी आढळल्यात की त्यांच्या स्वभावामध्ये काहीतरी दोष असतो. म्हणजे उदाहरणार्थ ते जे वागत असतात, दुसऱ्यांचा द्वेष करण्याची त्यांच्या मनामध्ये एखादी हे असते, चुकीची वृत्ती असते, दुसऱ्यांचा मत्सर करण्याची असते. काही जण दुसऱ्यांचा खूप तिरस्कार करत असतात काही कारण नसताना. काही जण दुसऱ्याचं वाईट चिंतत असतात आणि हे त्यांना रिअलाईज होत नाही की आपल्याकडून ही चूक होत आहे, आणि त्यांना असं जाणवत असतं की माझे काही प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह होत नाही. तर बऱ्याच वेळा असं असतं की जाणते अजाणतेपणे, म्हणजे काही वेळेला असं सहज त्यांना याची हे पण नसते की आपलं पण काहीतरी चुकतं आहे आणि त्यामुळं आपल्याला काही वेळेला अशा गोष्टी होत असतील का, असं त्यांना जाणवत पण नसते. पण ते त्यांना नॉर्मलच वाटत असते. आपण दुसऱ्याला त्रास देणे किंवा दुसऱ्याला तिरस्कार करणे यात काय विशेष नाही आहे असं त्यांना जाणवत असतं. पण काही वेळेला अशा गोष्टी आपण दुसऱ्याबद्दल जर वाईट पद्धतीनं वागणूक देत असू, मानसिकदृष्ट्या असो काही असो, तरीसुद्धा तुमच्या आयुष्यात कुठेतरी त्याचा चुकीचा प्रभाव पडू शकतो काही गोष्टींच्यामध्ये. असं माझं एक ऑब्झर्वेशन काही लोकांच्या बाबतीत मला आढळलेलं आहे. त्यामुळं कसं आहे की काही अडचणी असल्या आपल्या तर पहिला स्वतःला बघा की माझं कुठं चुकतंय का, माझ्या हातून काही चूक घडायला लागली का, माझ्यामुळं कुणाचं मन दुखावलं जातं आहे का, कुणाला त्रास होतो आहे का, मी कुणाला ज्याची काही चूक नाही त्याला मी माझ्याकडनं हर्ट केलं जातं आहे का, दुखवलं जातं आहे का.
ह्याचं थोडंसं आत्मचिंतन करा. आणि जर तुम्हाला असं आढळलं की हो आपल्याकडनं थोडं काहीतरी चुका लागले, तर त्यावर काम करा आणि त्यावर तुम्ही तो आपला स्वभावातला दोष असेल तो हळूहळू कमी करा आणि त्यानंतर तुम्हाला त्याचे चांगले रिझल्ट मिळतील. असेही मी बघितलेत लोक की ज्यांनी आपल्या स्वभावामध्ये आपल्या चुकीच्या कन्सेप्ट काही लोकांच्याबद्दल होत्या त्या बदलल्या आणि त्यानंतर त्यांना त्याचा छान फायदा झाला, अशी आहे. त्यामुळं कधीही आपल्या बाबतीत काही घडत असेल, चुकीचं वाटत असेल, तर पहिला स्वतःचं आत्मचिंतन करा की बाबा माझ्याकडनं काय चूक होते का. काही वेळेला जाणून बुजून होत असते, काही वेळेला अजाणतेपणे होत असते, म्हणजे त्या व्यक्तीलाच माहीत नसते की हे आपण चुका लागलो. पण ज्यावेळी त्याला हे रिअलाईज करून दिलं जाते की तुझ्याकडनं काय चुकतं का बघ जरा, मग तो म्हणतो हां कदाचित मी थोडंसं असं माझं वागणं चुकत असेल, तर त्यात चेंज करा, तुम्ही बदल करा आणि त्यामुळे तुम्हाला त्याचा फायदा होईल. ज्या कोणाला होईल. काही वेळेला जरी तुमच्या बाबतीत सगळं व्यवस्थित असेल तरीसुद्धा कायम तुम्ही व्यवस्थितच राहा, जगा आणि जगू द्या हा मूळ मंत्र नेहमी लक्षात ठेवा. आणि इथे ज्या जगात आपण सगळे जन्माला आलो आहे ते स्वतः जगण्यासाठी, आनंद घेण्यासाठी जीवनाचा, आणि त्याचबरोबर इतरांनाही तो घेऊ देण्याचा आणि त्यांचा आनंद त्यांनी घेऊ द्यावा आणि आपला आपण घ्यावा. हे एक साधं सिम्पल थिअरी आहे म्हणजे जीवन जगण्याची आनंदानं, आणि ती आपण सगळ्यांनी आत्मसात केली की आपलंही आयुष्य छान होतं आणि दुसऱ्याचंही होतं. Thank you.